नवी Mumbai शहर हे प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनी सिडकोला आणि पर्यायाने शासनाला दिल्यामुळे हे शहर या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकलं. दुर्दैवाने ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्यांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांच्या ज्या मागण्या होत्या, त्यांचं जे दुखणं होतं त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने घेऊन आज त्याच्यावर हे शहर वसलेलं आहे. या लोकांचे जे अनेक विविध प्रश्न आहेत त्याच्यापैकी महत्त्वाचा प्रश्न त्यांचा असा होता सगळ्यांचा की सा आम्हाला आमची घरं जी बांधलेली आहेत ती घरं आहे तिथे आहे त्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून द्या. त्या अनुषंगाने माननीय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना आम्ही सात आठ बैठका घेतल्या. आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे नेते होते त्यावेळी शिवसेना वगैरे एकत्र होती आणि जे प्रकल्पग्रस्तांचे नेते होते दोन्ही मतदारसंघातले त्यांना घेऊन पाच सहा बैठका झाल्यानंतर त्यावेळी जे योग्य वाटलं तशा प्रकारचा शासन निर्णय फेब्रुवारी बावीस मध्ये काढला. त्याच्यात काही त्रुटी होत्या म्हणून डिसेंबर बावीस मध्ये त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट केल्या. जेव्हा फेब्रुवारीमध्ये बावीस मध्ये निर्णय केला त्यावेळी नगर विकास मंत्र्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून या शेजारच्या चंदन हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकांना बोलवून तो निर्णय जाहीर केला होता आणि इश्यू केला होता. मात्र तो निर्णय इश्यू केल्यानंतरही मोठ्या प्रमाणावर त्याला जो प्रतिसाद अपेक्षित होता, लोकांनी अर्ज करणं अपेक्षित होतं की आमची घरं रेग्युलराईज करा, तेवढा रिस्पॉन्स आला नाही. आणि त्याचं कारण असं होतं की लोकांचं म्हणणं असं होतं की याच्यामध्ये काही त्रुटी आहे. म्हणून मग शासनाने सगळी निवेदनं, सगळे विनंती अर्ज, सर्व मागण्या एकत्रित केल्या आणि एक नवीन ड्राफ्ट जी आर तयार केलेला आहे. आणि तो जो ड्राफ्ट जी आर आहे त्याच्या अनुषंगाने साधारण आठ दिवसापूर्वी आपले खासदार नरेशजी म्हस्के, मी आणि आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे प्रतिनिधी आहेत सगळ्या गावातले, आमची एकत्रित बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळ्या विषयांवर वन बाय वन आम्ही चर्चा केली आणि प्रिन्सिपली त्या लोकांनी ते मान्य केले की करायला पाहिजे. त्यानंतर दोन तीन दिवसापूर्वी मी मुख्यमंत्र्यांची सह्याद्रीवर भेट घेतली आणि त्यांना सांगितले की सर, असं असं आपल्या आदेशाने मीटिंग झालेली, अशा अशा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि त्या मीटिंगला सिडकोचे लोक हजर होते, त्यांचे म्हणणं घेण्यात आलं आणि प्रिन्सिपली त्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी त्यांनी तत्वतः ओके म्हटलेल्या आहेत. मात्र मंत्री म्हणून, नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर अप्रुव्हल पाहिजे. सरांनी मला असं सांगितलं की मी ताबडतोब करतो म्हणून. आता तुमचा प्रश्न असा असेल की या तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय तुम्ही सीएम कडे सबमिट केल्या. पूर्वीच्या जी आर मध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्याच्यामध्ये महत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की पूर्वी फक्त रहिवासी जागेसाठी रेग्युलराईज करण्याचा निर्णय होता, आता कमर्शियलला सुद्धा रेग्युलराईज करण्याचा निर्णय झालेला आहे. दुसरं, पूर्वी प्रकल्प प्रकल्पग्रस्तांना हा निर्णय लागू होता, बाकीच्या लोकांनी मागणी केली तर जे नॉन प्रकल्पग्रस्त आहे त्यांना देखील हा निर्णय लागू करण्यात आला. मात्र त्यांना दर जो आहे तो दर प्रकल्पग्रस्ताला जो दर आहे त्याच्या दुप्पट करण्यात आलेला आहे. पूर्वी त्यांनी असं म्हटलं तर आम्ही तुमचं एकच घर रेग्युलराईज करू, पण आम्ही सातत्याने तगादा असा लावला की आम्हाला जेवढी घरे, जेवढी बांधकामं त्यांच्या मालकीची आहेत, वापरात असतील किंवा मोडकळीस आलेली आहेत, सिडकोने भूसंपादन केलेल्या चौऱ्याण्णव पंच्याण्णव गावामधल्या लोकांना न्याय देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून नगर विकास विभागामध्ये बैठक झाली आणि आमच्या ज्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये घरं आहेत तिथे रेग्युलराईज करणं, एकापेक्षा जास्त घरं असेल तर सगळी घरं रेग्युलराईज करणं, जेवढी जागा वापरामध्ये ती सगळी रेग्युलराईज करणं, त्याच्यामध्ये जो T D R T F S I मिळणार आहे तो टी डी आरच्या स्वरूपामध्ये देणं, या सगळ्या मागण्या आम्ही त्यांच्याकडून प्रिन्सिपली मान्य करून घेतलेल्या आहेत. आणि वाजवी दरामध्ये म्हणजे आरपीच्या म्हणजे रिझर्व्ह प्राइसच्या पंधरा आणि पंचवीस टक्क्यामध्ये ते करणं, क्लस्टर हा त्या लोकांना ऑप्शनल ठेवलं, ते देखील आम्ही त्याच्यामध्ये मान्य करून घेतलेलं आहे. आणि असे अनेक फायदे म्हणजे ज्या ज्या मागण्या होत्या प्रकल्पग्रस्तांच्या त्या सगळ्या मागण्या याच्यामध्ये प्रिन्सिपली मान्य केल्या. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांचं अप्रुव्हल झाल्यानंतर शासन निर्णय आम्हाला असा अपेक्षित आहे की आठवड्यामध्ये.
अ, सगळ्यांना नमस्कार. कमी अवधीमध्ये पण आपण दरवर्षी गणपती बाप्पा आज विसर्जन असताना सुद्धा खूप काम असताना आपण सगळेजण आलो. आपल्या भूमिपुत्रांचे प्रश्न गेले वीस वर्ष जे प्रलंबित होते ते सोडवण्याचा मार्ग आता सापडला असताना माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांबरोबर बैठक झालेली होती आणि त्या बैठकीनंतर असं ठरलं की गरजेपोटी बांधलेली भूमिपुत्रांची घरं ती कायमस्वरूपी करताना काही त्रुटी होत्या, त्या त्रुटी मी मागेच सरकारला दाखवलं होतं दोन तीन मिटिंगमध्ये की जे पाचशे मीटर वगैरे ते तुम्ही आम्हाला देणार आहे ते ताबडतोब देण्यात यावं, जी आर काढण्यात यावं. पण आता त्या का कामाला चांगली चालना मिळालेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा निर्णय घेतलेला आहे की जर काही त्रुटी राहिला तर परत आपण करू, पण निर्णय घेऊ म्हणून. असं माननीय मुख्यमंत्र्यांच्या पण एकंदरीत सगळ्या मिटिंगवरून त्यांची जी धारणा आहे की प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय देण्याचा प्रयत्न ते सुद्धा आता करत आहे.
आणि लवकरच मला वाटतं गणपती किंवा गणपतीनंतर जी आर निघून प्रकल्पग्रस्तांची जी घरं आहेत भूमिपुत्रांची ती कायमस्वरूपी केली जातील. जी वीस वर्षाचा लढा आहे. आपल्याला माहिती आहे तुकाराम मुंडेंच्या काळामध्ये आपल्या तुर्भे गावाला तीस ते पस्तीस जवळजवळ नोटीसी आलेल्या आणि सगळीकडे तीन महिने ते घर तोडत होते प्रत्येकाचं, मग ते कॉलनीतील असो किंवा गावातलं असो शहरातलं असो. त्यावेळी आपण त्याला रोखण्याचं काम केलं. सत्तेत असताना सुद्धा मी सत्तेच्या विरोधात जाऊन तुकाराम मुंडेच्या विरोधामध्ये प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळावा त्यासाठी लढाई लढली होती आणि आज ते स्वप्न पूर्ण होत आहे, त्याचा मला जास्त आनंद आहे आणि गर्व पण आहे की माझ्या भूमिपुत्रांसाठी मी काही करू शकली. आपल्याला माहिती असेल की कुकशेत गाव हे अनधिकृत गाव होतं. नुसतं त्या गावाला एक पत्र दिलं होतं पण घराला, पण ते गावाचं पुनर्वसन आपण प्रकल्पग्रस्तांचं केलं आणि आज ते घरं सगळ्यांच्या नावी आहेत. म्हणजे आपण म्हणतो की प्रकल्पग्रस्तांसाठी काय केलं, आता थोड्याच दिवसामध्ये प्रकल्पग्रस्त मुलांचा प्रश्न सुटणार आहे, निकालात येणार, ते सुद्धा काम माझं परिपूर्ण झालेलं आहे. असे ग्रामीण भागासाठी मी नेहमीच आग्रही राहिलेले आणि त्यांच्या घरांसाठी तर होतीच, पण त्यांच्या मुलांना फी मिळायची सिडकोतून, ती अचानक बंद केली. त्यावेळी सुद्धा आम्ही खूप सिडकोत जाऊन मांडलेलं. म्हणजे ज्या ज्यावेळी प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्याचा प्रश्न येईल त्या त्यावेळी मी ठामपणे उभी राहिलेले आहे. मुंडेचं उदाहरण तर तुम्हाला जाहीरच आहे की सरकारमध्ये होती, सत्ता आमची होती, मुख्यमंत्री आमचा होता, तरी जाऊन मुंडेला उठून त्याच्या केलेल्या भूमिपुत्रांवर अन्यायावर कारवाई केली होती. अशा पद्धतीने आता बरेच वर्षाचा प्रश्न आहे आपला भूमिपुत्रांचा की घरं कायमस्वरूपी झाली पाहिजे. मला माहिती आहे काही लोकांनी बैठकी पण आता आता आत्ता आत्ता घेतलेल्या आहेत, काही लोकांनी पत्रव्यवहार पण आत्ता आत्ता केलेले आहेत, पण माझा दोन हजार चार पासूनचा माझ्याकडे पत्रव्यवहार आहे. आणि हे मुख्यमंत्री नाही तर पहिल्याचे मुख्यमंत्री नगर विकास मंत्री सुनीलजी तटकरे होते, भास्कर जाधव होते, त्याच्यानंतर राजेश टोपे होते, या सगळ्यांचं त्या त्या काळचे नगरविकासचे मंत्री होते, त्याच्या मुख्यमंत्री होते, या सगळ्यांबरोबर दोन हजार चार पासून माझा पत्रव्यवहार होता. पण काही ना काही अडचणी येत होत्या. तर तत्कालीन मुख्यमंत्री आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी हा प्रश्न त्यावेळी मार्गी लावला. दोन हजार पंधरा मध्ये माझी लक्षवेधी लागली, त्या लक्षवेधीवर अनेक निर्णय घेतले गेले, पण काही त्रुटी निघाल्यामुळे तो पुन्हा जी आर काढण्यात आला नाही. मग वेगवेगळी कारणं ठरली. पण आता माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार या सगळ्यांनी ठरवलंय की प्रकल्पग्रस्तांचा एवढ्या वर्षाचा राहिलेला प्रश्न हा सुटला पाहिजे. म्हणून नवी मुंबईकरांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मी आभारी आहे आणि लवकरात लवकर हा दोन तीन दिवसात जी आर निघेल. त्यामुळे मी नवी मुंबईकरांच्या वतीने सगळ्या.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।